तेव्हा हे पुन्हा क्रॉस करायचं आहे आपल्याला. हो का, आपण आता जयंती माता मंदिराच्या जवळपास आलेलो आहे. हे बघा, हे टेम्पररी आपल्याला जाण्यासाठी पूल बनवलेला आहे. नर्मदे हर. हीच नदी भैरव गुफाकडे जाते, या बाजूला भैरव गुफा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे नॅचरल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. आता हे जे दिसतंय हे वरती चढून गेलं म्हणजे मंदिर. हे बघा, हे दगड किती. हे चढून गेलं का मंदिर आहे असं वाटतं मला. चढ आहे बिलकुल. हे बघा, हा चढ किती भयानक. हे बघा इथं. हे दोन रस्ते आपल्याला इकडून जायचं. हे बघा इथं.
हे जवळ आला आता, एकदम जंगलातच आहे ते. हे बघा, हे बघा हे मंदिर. काल रात्री दादागुरूंचा मुक्काम होता ना, त्याच्यामुळे इथं टँकरची व्यवस्था केली होती. ते बघा पाणी, त्याच्यामुळे हे पाणी. हे बघा इथे तीन तीन टँकर मागवलेले होते काल. हे इथं मंडप दादागुरूंच्या लोकांसाठी. दुकानं लागलेली. हे जयंती माता मंदिर. हा इकडे आश्रम आहे. हे मंदिर, मंदिर परिसर. हा समोर ते जेवणाची व्यवस्था होते. नर्मदे हर हा आश्रम.